ही घटना एका मध्यमवर्गीय कुटुंबातील सुहासिनी नावाच्या महिलेची आहे. सुहासिनीला पोटाच्या साध्या शस्त्रक्रियेसाठी शहरातील एका नामांकित रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु तिच्यासोबत काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana हे चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता शहरातील एका नामांकित रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शस्त्रक्रिया तशी सोपी होती, त्यामुळे कुटुंबाला फारशी काळजी वाटत नव्हती. ऑपरेशन यशस्वी झाले आणि सुहासिनीला सुहासिनीला शुद्धीवर आल्यावर घरी सोडण्यात आलं. मात्र खरा थरार त्यानंतर सुरू झाला. घरी आल्यानंतर दोनच दिवसात सुहासिनीला पोटात प्रचंड कळा येऊ लागल्या. सुरुवातीला डॉक्टरांनी सांगितले की ऑपरेशन झाले आहे, त्यामुळे थोडे दुखणारच. पण हळूहळू सुहासिनीची प्रकृती खालावली. तिला ताप येऊ लागला आणि तिचे पोट असामान्यपणे फुगू लागले. पंधरा दिवस ती वेदनेने विव्हळत होती. पण ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केले होते त्यांनी फक्त पेन किलरच्या गोळ्या देऊन वेळ मारून घेतला आणि तिला सतत मग वेदना होत होऊ लागल्या. तिला पेन किलर गोळ्या यावरच तिचं तिचं वेळ मारून डॉक्टरांनी दिली होती. पेनकिलरच्या गोळ्या घ्या आणि त्यानंतर कदाचित बरं होईल असं मग ते डॉक्टर म्हणत होते. परंतु मग जेव्हा एक्सरे काढला तेव्हा सत्य आलेलं समोर अक्षरशः सर्वांना हादरवून टाकणारं होतं. जेव्हा मग वेदना असह्य झाल्या तेव्हा सुहासिनीच्या पत्नीने पतीने तिला दुसऱ्या मोठ्या रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला होता. तिथे डॉक्टरांनी तातडीने तिचे एक्सरे आणि स्कॅनिंग केलं. रिपोर्ट पाहताच तिथल्या डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. सुहासिनीच्या पोटात एक दीड फूट लांब सर्जिकल कापसाचा गोळा आणि रक्ताच्या गाठी दिसत होत्या. पहिल्या ऑपरेशनच्या वेळी डॉक्टरांनी पोट टाके घालून बंद करण्यापूर्वी आतील रक्त पुसण्यासाठी वापरलेला कापूस बाहेर काढलाच नव्हता. तो कापूस पंधरा दिवस आत राहिल्यामुळे तिथे सडण्याची प्रक्रिया सुरू झाली होती आणि सुहासिनीच्या इतर अवयवांना संसर्ग झाला होता. मृत्यूशी झुंज आणि मग शेवटचा तो क्षण अक्षरशः आला होता. पुन्हा शस्त्रक्रिया केली, तो कापसाचा गोळा बाहेर काढला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. शरीरात पसरलेल्या स्पेसीजमुळे सुहासिनीचे अवयव निकामी झाले होते. तीन दिवसांच्या झुंजीनंतर सुहासिनीच्या जगा सुहासिनीने जगाचा निरोप घेतला होता. एक लहानशा चुकीने हसत्या खेळत्या घराचा आधार हिरवला होता. परंतु अक्षरशः पुढे सुद्धा अक्ष अशी धक्कादायक माहिती समोर आली की महिलेचा अंत्यसंस्कार करण्यात आला, परंतु त्याचवेळी तिची राख उचलताना अक्षरशः एक मेटलसारखा तुकडा तिच्या पोटामध्ये अडून थोडासा छोटासा अडून आलाच होता आणि तो अक्षरशः चितेची राख जी आहे ती उचलताना समोर त्यांना दिसला होता. आणि मग हे संपूर्ण प्रकरण मग बाहेर आलं. त्या कुटुंबाने मग त्या डॉक्टरां त्या हॉस्पिटलविरोधात तक्रार दाखल केली. सुहासिनीच्या पतीने हार मानली नाही. त्यांनी त्या पहिल्या रुग्णालयाविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध कायदेशीर लढा पुकारला. तपासात हे समोर आले की ऑपरेशन थिएटरमध्ये वापरल्या जाणाऱ्या साहित्याची मोजदाद करण्याची जी पद्धत असते ती त्या दिवशी पाळली गेली नव्हती. नर्स आणि डॉक्टर यांनी कापसाचे बोळे न मोजताच पोट शिवून टाकले होते. अखेर दोन वर्षांच्या कायदेशीर लढ्यानंतर त्या डॉक्टरांचा परवाना रद्द करण्यात आला होता आणि रुग्णालयात मोठा दंड ठोठावण्यात आला होता. पण पैशाने किंवा शिक्षेने सुहासिनी परत येणार नव्हती. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडली होती. जर एखाद्या शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला अनपेक्षित त्रास होत असेल तर त्याच डॉक्टरावर अवलंबून न राहता दुसऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला कृपया सर्वांनी घ्यावा. वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर देव मानले जातात, पण तेही माणूसच आहेत. त्यामुळे रुग्णांच्या रुग्णाच्या नातेवाईकांनी रिपोर्ट आणि औषधांबाबत नेहमी सतर्क राहिलं पाहिजे, कारण की आजकालचे डॉक्टर आहेत ते न भरोसा ठेवण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीत. बरेचसे डॉक्टर असतात फक्त पैशांचा पैशापुरतंच ते करत असतात, त्यांना फक्त पैसेच हवे असतात. अशा घटना घडल्यास त्या दडपून न ठेवता कायदेशीर मार्ग स्वीकारावा, जेणेकरून दुसऱ्या कोणासोबत असं घडू नये. आता ही घटना जी आहे ती प्रचंड व्हायरल झाली होती. अक्षरशः मग त्या महिलेच्या चितेच्या चितेच्या राखेतून एक छोटासा मेटलचा तुकडा आढळून आला होता आणि ते सर्व डॉक्टरांमुळेच झालं होतं असं मग त्या कुटुंबांचं म्हणणं होतं. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.